Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
उत्पन्न बाजार समिती फलटणच्या माध्यमातून या ठिकाणी तरडगावला मार्केट कमिटीच्या स्वतःच्या जागेमध्येच या ठिकाणी मार्केट कमिटीचा पाचवा या ठिकाणी पेट्रोल पंपचं सुरुवात उद्घाटन या ठिकाणी आज होत आहे. त्याचप्रमाणे गोडाऊनचं सुद्धा या ठिकाणी आज त्याचं भूमिपूजन काम चालू झाले, पण त्याचा भूमिपूजनाचा एक कार्यक्रम आपण घेतलाय. यांच्या हस्ते आपण हे सर्व कार्यक्रम घेतले ते माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, या भागातील नेते आणि आमदार माननीय श्री दीपकराव चव्हाण, त्याचप्रमाणे मार्केट कमिटीला एका वेगळ्या स्तरावर एका वेगळ्या कल्पनेच्या माध्यमातून एका शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून काम करत असलेले श्रीमंत रघुनाथराजे, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले उपसरव्यवस्थापक महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाचे माननीय डॉक्टर सुभाष घुले साहेब, त्याचप्रमाणे दत्ताबापू अनपट, आता ज्यांनी आपले विचार मांडले या भागाचे नेते माजी सभापती वसंतकाका गायकवाड, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती भगवानराव होळकर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक संचालिका, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सेक्रेटरी श्री सोनवलकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, विशेष करून ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यासपीठावरील आणि व्यासपीठासमोरील सर्वच मान्यवर, मला वाटतं 2008 पासून त्या ठिकाणी रघुनाथराजे चेअरमन या नात्याने काम करत आहेत आणि एकंदरीतच आपण मार्केट कमिटी ही नेमकी कशासाठी असते आणि ज्या उद्देशाने मार्केट कमिटींची स्थापना करण्यात आली होती तो उद्देश ह्या मार्केट कमिटीने निश्चितपणे आज आपल्याला यशस्वी करून दाखवल्याचं चित्र आज दिसत आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून मार्केट कमिटी सर्वात महत्वाची आणि मार्केट कमिटी ही शेतकरी आणि व्यापारी यांच्यामधला दुवा असतो. शेतकऱ्याचा माल जो येतो त्याला योग्य दर त्या ठिकाणी मिळावा हा एक प्रमुख उद्देश त्या ठिकाणी मार्केट कमिटीचा असतो. आणि त्याचबरोबर आलेल्या मालाला त्या ठिकाणी ठेवण्यासाठी, त्या ठिकाणी साठवणूक करण्यासाठी गोडाऊन्स असावे असाही दृष्टिकोन मार्केट कमिटीचा असतो. पण याच्या थोडंसं बाहेर जाऊन, हे तर कामं केलीच केली, पण त्याच्या थोडंसं बाहेर जाऊन या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी, मार्केट कमिटीत काम करत असणारा जो कर्मचारी वर्ग असतो, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी हमाल मापाडी असतात आणि त्याचबरोबर व्यापारी, त्या तिघांचाही कसा त्या ठिकाणी फायदा होईल आणि त्यांना काम करणं जास्ती सुखकर कसं होईल अशा दृष्टिकोनातून गेल्या अनेक वर्षापासून मार्केट कमिटीचं कामकाज आपण पाहत आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांना जे काही प्रश्न येतात, मग ते महसूल संदर्भात असतील, पोलीस स्टेशनच्या संदर्भातले असतील किंवा अन्य कुठल्याही सरकारी कर्मचाऱ्यांच्या सरकारी ऑफिसेसच्या संदर्भातले असतील, त्या ठिकाणी ही मार्केट कमिटी ते प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी कटिबद्ध असलेली आपल्याला दिसते. त्याचप्रमाणे कमीत कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी भोजन त्या ठिकाणी येणाऱ्या शेतकऱ्यांना आणि त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांना, हमाल मापाडी आहेत त्यांना मिळावं अशा दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला. आणि वेटनरी हॉस्पिटलला सुद्धा शेवटी आम्ही हुडकून हुडकून कंटाळलो, शेवटी मार्केट कमिटीने जागा दिली. पण त्या ठिकाणी एक चांगलं, त्यामुळे वेटनरी हॉस्पिटल सुद्धा त्या ठिकाणी आज उभं करता आलं. कोविडमध्ये अत्यंत उत्तम प्रकारचं काम त्या ठिकाणी मार्केट कमिटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. ही सर्व कामं त्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर आली. म्हणजे खऱ्या अर्थाने मार्केट कमिटीने कसं काम करावं याच्या दृष्टिकोनातून श्रीमंत रघुनाथराजे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विशेष प्रयत्न करून त्या ठिकाणी सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि हमाल मापाड्याला, व्यापाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी फायदा कसा होईल असा दृष्टिकोन ठेवून काम करत असताना आपल्याला ते दिसत आहे. आणि त्याचाच परिपाक म्हणजे या ठिकाणी आज उत्तमपैकी त्या ठिकाणी पेट्रोल मार्केट कमिटीच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी या भागातल्या सर्व शेतकऱ्यांना आणि जे कोणी या ठिकाणी येतील पेट्रोल डिझेल विकत घेण्याकरता येतील त्यांना मिळणार आहे. परंतु त्याचबरोबर महत्वाचा विषय म्हणजे शेवटी कुठलीही संस्था असली की ती संस्था चांगली चालवण्यासाठी त्या ठिकाणी पैसे लागतात आणि त्या ठिकाणी वित्त तयार करण्याच्या दृष्टीने आपल्या ह्या पेट्रोल पंपाचा मार्केट कमिटीला फार मोठा उपयोग होणार आहे. आताच तुमच्या सेक्रेटरी श्री सोनवलकर साहेबांनी सांगितलं की आम्हाला 4 पंपामधून 32 लाख झाले. हा तुमचा 5वा आणि 6वा आल्यानंतर 50 लाखाच्या पुढचा टप्पा तुम्ही नक्कीच ओलांडाल असा मला विश्वास आहे.
आणि त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना जे पैसे जे येतात मार्केट कमिटी त्याचा मोबदला शेतकऱ्यांसाठीच आणि हमाल व्यापाऱ्यांसाठी करताना आपल्याला दिसत आहे. एक अत्यंत चांगला उपयुक्त अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी मार्केट कमिटीला मनापासून या ठिकाणी रघुनाथ राजे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. पालखीचं प्रस्थान आपल्या दृष्टीने ज्ञानेश्वर महाराजांची पालखी फलटणमधून जाते आणि प्रस्थान झालेले काही दिवसातच मला वाटतं 27 तारखेला फलटण तालुक्यामध्ये पालखीचं आगमन होणार आहे आणि त्याच्याही संबंधाने सातत्याने मार्केट कमिटी पालखीच्याही साठी त्यांचं सहकार्य नेहमीच असतं. आता इथून पुढच्या काळात तर आता तुमचं तरडगाव पालखीचा मुक्काम असणार आणि तिथं तुमचं आता कामकाज चालू झालेलं आहे. अनेक वर्षांपासून ही जागा मार्केट कमिटीला दिलेली होती. आपण शहाजी गायकवाडांचा सरांचा या ठिकाणी सत्कार केला, परंतु मला वाटतं त्यांच्या आजोबांनी वडिलांनी ही जागा दिलेली आहे, त्यांची मनापासून आभार मानतो. तर आता जर तुम्ही जर रस्त्याच्या कडेची कुणाला जागा मागायला गेला की मार्केट कमिटीला सार्वजनिक कामाला जागा लागायची, तो म्हणेल तुम्हाला वेड लागलेलं दिसते, एवढी महागाची जागा मागताय. परंतु या ठिकाणी अत्यंत मोठं मन दाखवून त्या काळामध्ये जागा दिली, काही सोपं काम नाही, पण ती दिली, त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे, त्यामुळे तुम्हाला पेट्रोल पंप या ठिकाणी उभा करता. त्यामुळं निश्चितपणे त्यांचे मनापासून आभार आणि एक अत्यंत चांगलं काम मार्केट कमिटीचं जे चाललंय इथून पुढच्याही काळात अशाच पद्धतीने चालू राहावं आणि सर्वसामान्यांसाठी ही मार्केट कमिटी उपयोगात येत राहावी. शेवटी आपला कृषीप्रधान देश आहे आणि फलटण तालुक्यामध्ये तुम्ही राजकीय दृष्ट्या बघा किंवा सामाजिक दृष्ट्या बघा, सर्वाधिक शेतकरीच आहे. त्यामुळे मार्केट कमिटी ही त्यांची एक शिखर संस्था आहे आणि त्यामुळे याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचलं तर आपण आपोआपच राजकारण आणि समाजकारण दोन्हीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या तळागाळापर्यंत आपण पोहोचत असतो आणि हेच काम गेल्या अनेक वर्षापासून मार्केट कमिटी करत असताना आपल्याला दिसत आहे. मी त्यांना त्यांच्या या कामासाठी आणि पुढील अनेक कामांसाठी निश्चितपणे घुले साहेब आहेत, घुले साहेब सुद्धा काही कल्पना त्यांना देतील की काय काय आपल्याला आणखी करता येईल आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्यासाठी आपल्याला आणखी काय सुविधा उपलब्ध करता येईल, हे सर्व करण्यासाठी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. थोडं कार्यक्रमाच्या मधूनच जात असल्यामुळं भगवानराव तुमची दिलगिरी व्यक्त करतो. भगवानरावांनी मला सांगितलं होतं काही झालं तरी कार्यक्रमाला आलंच पाहिजे आणि त्यामुळे मी आणि रामराजे खऱ्या अर्थाने वेळेत आलेलो आहे. आपल्या सर्वांचे या ठिकाणी शुभेच्छा देतो. मार्केट कमिटीचे आवर्जून या कार्यक्रमाला आणि एका चांगल्या कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
धन्यवाद. तयारीनं पुन्हा एकदा संघर्ष योद्धा मैदानामध्ये.
येणारा काळ संघर्षाचा निश्चित असेल, पण तो विजयाचा असेल, यावरून या ठिकाणी दिसून येतं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.